नमस्कार सर्वांना. savlyachi janu savali या मालिकेच्या एकतीस जानेवारीच्या भागात असं पाहायला मिळतं की सावली जगन्नाथला म्हणते की मी तुमची मुलगी नाही, तुम्ही इथून जा. हे ऐकून जगन्नाथच्या डोळ्यात पाणी येतं. मग तो चंद्रकांतला हात जोडून म्हणतो, चंद्रकांतजी मला वाटतं तुम्ही हे संक्रांतीचं आणलेलं वाण स्वीकारावं, परंतु तुमची इच्छा. हे सर्व चाललेलं असताना सारंग म्हणतो, झालं तुमचं, चला निघा. तो जगन्नाथचा हात धरतो आणि त्याला बाहेर घेऊन जातो. परंतु तिलोत्तमाला मात्र संशय येतो. तर सावली लगेच पळत बाहेर जाते आणि तुळशीला हात जोडते आणि म्हणते की तुळशी आई, जगन्नाथजीने मला कमी वेळात खूप प्रेम दिलं. तिला आठवतं अलकाचं बोलणं की मला सावलीच्या रूपाने मुलगी मिळाली आहे. आणि जगन्नाथ म्हणतो की आमच्या मुलीला जाऊन खूप वर्ष झाली, पण सावलीच्या रूपाने ती आम्हाला मिळाली. सावली तुळशीला म्हणते की त्यांच्या मुलीसोबत खूप वाईट झालं, त्यांनी माझ्यात त्यांची मुलगी बघितली. त्यांना त्यांच्या मुलीचं लग्न खूप धूमधडाक्यात करायचं होतं, परंतु त्यांनी माझ्या लग्नात देखील मग त्या लावून दिलं. ते कुठल्याही परिस्थितीत असो, त्यांचा मार्ग चुकला, पण त्यांनी कायम माझ्या भल्याचाच विचार केला. असं तुळशी मातेला सावली बोलत असते. तर इकडे जगन्नाथला सारंग बाहेर आणतो. जगन्नाथ म्हणतो, बस झालं, लेकीचा नवरा म्हणून तुझा मान ठेवतोय. तर सारंग म्हणतो, लेकीचा नवरा आणि मला मारण्याचा प्लॅन केला तेव्हा विसरला वाटतं मी तुमच्या लेकीचा नवरा आहे. जगन्नाथ म्हणतो, एका बापाचं काय काळीज असतं ना हे तुला कळणार नाही. त्यासाठी बाप व्हावं लागतं. उद्या कदाचित होशील बाप, तेव्हा लक्षात येईल. कदाचित येणार पण नाही. तुम्ही मेंदळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जगातील कुठलाही बाप आपल्या लेकीचं कुंकू पुसू शकत नाही, तिचं आयुष्य बेरंग करू शकत नाही. तुमच्यासाठी मी कसाही असलो तरी माझ्या लेकीच्या सुखाच्या आड मी कधीच येणार नाही. आजपर्यंत मी जे व्रतवैकल्य केले ते काही खोटे केलेलं नाही. त्याचंच फळ म्हणून तुमच्या घरामध्ये बावन कशी सोनं आलंय. ते बावन कशी सोनं म्हणजे माझी लेक सावली आहे हे विसरू नका. मी त्या दिवशी बोललो असतो, पण माझ्या लेकीने बोलू दिलं नाही. सारंग म्हणतो, नका बोलू तुम्ही, माझा विश्वास नाही आहे तुमच्यावर. जगन्नाथ म्हणतो, सावलीबद्दल बोललो ते खोटं होतं का? खोटं होतं का सांग? का गेलास तिच्या घरी तिचं खरं खोटं जाणून घेण्यासाठी? मी तुला काय म्हणालो होतो, माझ्या लेकीच्या विरोधात ती खोटी आहे असा एक जरी पुरावा मिळाला ना तर अख्ख्या मेंदळे कुटुंबासमोर मी नाक घासेल. मग सारंगला आठवतं की सगळ्या गावाने सावलीचं कौतुक केलेलं असतं. जगन्नाथ म्हणतो, माझ्या लेकीला वाटलं असेल सारंग सर किती चांगले आहेत आणि ते सगळे विसरून गेले आणि माझ्या विनंतीला मान देऊन सप्त्यासाठी आले.
परंतु तिला काय माहिती की तू किती स्वार्थी आहेस. शेवटी तू देखील मेंदळ्यांचाच मुलगा, तू कसा कमी असणार? सारंग खाली मान घालतो. जगन्नाथ म्हणतो की त्यांच्या पोटात शिरून त्यांचं खरं खोटं जाणून घ्यायला होतास ना, घेतलं का जाणून? ओ सारंग मेंदळे, ती माणसं जशी आतून आहेत ना तशीच बाहेरून, तुमच्यासारखी नाही, आतून एक आणि बाहेरून एक. सारंगला स्वतःची लाज वाटत असते. जगन्नाथ त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, कधी या सावलीच्या बापाची गरज लागली तर नक्की हाक मार, तुला नक्की मदत करीन. शेवटी तू माझा जावई आहेस. आणि असं म्हणून जगन्नाथ व अलका निघून जातात. मग सारंग मागे पाहतो तर सावली हे सगळं ऐकत असते. तो सावलीकडे जातो आणि म्हणतो, मला माहिती नाही आता की काय बोलायचं. सावली म्हणते की सारंग सर, तुम्हाला काही बोलायची गरज नाही, तुम्ही काही चुकीचं वागला नाहीत. अहो लोकांचं ऐकण्यापेक्षा तुम्ही आलात, शहानिशा केली ते अगदी बरोबर केलं. ज्या परिस्थितीत आपलं लग्न झालं ते साहजिकच होतं. ती सारंगबद्दल असं बोलत असते. हे ऐकून सारंगच्या डोळ्यात पाणी येतं. सावली म्हणते, अजूनही तुमच्या मनात असलं तर तुम्ही खात्री करून घ्या, माझी काहीच हरकत नाही. आणि मग सावली घरात जाते. इकडे सचिदेव सोहमला फोन करतो आणि म्हणतो की मी आणि जयंती येत आहेत. सोहम म्हणतो की हो हो कळालं. तर बबलू म्हणतो काय झालं? तो म्हणतो सचिदेव दादा येतोय. बबलू म्हणतो मग भारीच आहे ना. सोहम म्हणतो परंतु त्याच्याबरोबर जयंती वहिनी पण येते. तर बबलू म्हणतो काय? मग बबलू म्हणतो की सावली वहिनीचं सामान जर किचनमध्ये जयंती वहिनीने पाहिलं तर खूप गोंधळ होणार. चल मग आपण आता किचनमध्ये जाऊया. आणि किचनमध्ये गेल्यावर ते दोघेही म्हणत असतात की हडळ येते हडळ. हे ऐकून अमृता म्हणते बबलू काय बोलतोस? सोहम म्हणतो सचिदेव दादा आणि जयंती वहिनी येत आहेत. अमृता वहिनी सावलीकडे पाहते. मग नंतर बबलू म्हणतो आणि नंतर बबलूला म्हणते अरे असं काय बोलतोय? सावली म्हणते बबलू दादा ती माझी वहिनी आहे. बबलू म्हणतो की हो ना, ती तुमची वहिनी आहे की हडळ हेच काही कळत नाही. आता सावली आणि अमृता दोघी देखील हसायला लागतात. इकडे जयंती व सचिदेव त्यांच्या घरी येतात. जयंती रिक्षातून उतरते आणि बंगल्याकडे पाहते आणि म्हणते की मी म्हणाले होते ना की एक दिवस येणार म्हणजे येणार. आणि गाणं म्हणायला लागते, बंगला की बाई बंगला, मेंदळ्यांचा बंगला. सचिदेव जयंतीला म्हणत असतो की शांत बस, परंतु जयंती काही ऐकत नाही. ती पळतच सावलीच्या घरात जाते. सचिदेव रिक्षावाल्याला पैसे देत असतो. तोपर्यंत जयंती वहिनी घरात येते. इकडे सोहम म्हणतो वहिनी तुझं सामान जर किचनमध्ये जयंती वहिनींना पाहिलं ना तर खूप गोंधळ घालेल. अमृता म्हणते की सामान कुठे ठेवायचं? बरं एक माझ्या एक काम कर, माझ्या रूममध्ये ठेव. सोहम म्हण सोहम म्हणतो ठीक आहे, जे काही होईल ते नंतर पाहूया आणि पहिले ते सामान ठेवूया. दोघंही सामान उचलतात. तोपर्यंत जयंती वहिनी पळत येते आणि सावलीला मिठी मारत असते आणि सावळी माय ग माझी सावळी असं जोरात म्हणत असते. तेवढ्यात जयंतीचं लक्ष सावलीच्या सामानाकडे जातं. ती म्हणते, हे काय, हे सावलीची पेटी आणि सावलीचं अंथरूण हे इकडं काय करतंय? म्हणजे सावली तू किचनमध्ये राहत तर नाही ना? आणि मग हे पाहून सगळेच शांत होतात, सगळेच गप्प बसतात आणि एकमेकांकडे पाहतात आणि आजचा भाग इथेच संपतो.